रामबाण उपचार आदिम वनस्पती उपचारमध्ये मंडळी तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज माझ्याकडे युट्यूब स्टार आपले भरत गवळी लाडके आलेले आहेत.
<laughs>
तर बरं, भरत आज नुसताच नाही आलेला आहे, तर आज त्याला औ- औषध पाहिजे.
हा
तर भरत, कोणाला औषध पाहिजे?
हो हो. अ, औषध म्हणजे पाहिजे आता जरा का आमची मावशी आहे ना, तर ती थोडी आजारी आहे.
हां हां
तर आमची दुसरी मावशी आहे, तर तिने तुमच्याकडून औषध नेला आम्ही वाला.
हां
तर आता सध्या मुतखडा याचा किडनी stone चा फारच त्रास सगळे तिकडे तिकडे सगळीकडे आहे.
हां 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 हां
तर मग मित्रांनो, मी फर्स्ट टाइम मागितला. आता आमची दादांची अशीच ओळख झाली, मग आम्ही फर्स्ट टाइमच दादाला सांगितलं, दादा म्हण मुतखड्याचा थोडासा त्रास होतोय, तर मग आमचे नातेवाईकच आहे, तर त्यांना द्या असा. तर मग दादानी औषध मला दिला, तर मग मी नेऊन दिला. तर मित्रांनो, काय तुम्हाला सांगतो, चार पाच दिवसात पण आहे, दोन एक दोन दिवसातच फरक पडायला लागला. त्या मग आठवडाभर घेत घेत राहिलं तर एकच नंबर, एकदम चांगला ठकाराच बसून गेला, फार भारी.
हां तर
आणि आता मग परत मग लागत आहे, आता मग त्या औषध लागत आहे म्हणून माझा मित्रही आहे, तर मग परत दादा दिल तर मग फार बरा होईल. म्हणजे मी दुसऱ्या लोकांकडे पण ऐकला, दादाने औषध दिलेला काय मुतखड्याचा, तर औषध दादाने दिला तर एकदम भारी आहे. आणि आता परत मला लागत आहे, तर मग दादा दादाला सांगितलं, तर दादा सांग काय आहे माझ्याकडे, तर मी तुम्हाला देतो, कारण की तुम्ही लोक बरे व्हा, माझं नाव घ्या, बस एवढाच.
हां तर मंडळी ना, अं, माझा एक उद्देश आहे का आपले जे आयुर्वेदिक औषध आहेत लोकांना माहीत व्हावं म्हणून मी युट्यूबला तर माहिती देतोच, परंतु जर तुम्हाला शक्य नसेल तर मी औषध बनवूनही देतो.
मग हा, युट्यूबला बनवूनही देतात दादा. हो
बरं, असं काही नाही का पैशाची अपेक्षा नाही, विनामूल्य एक सेवा म्हणून.
हा, ते पण करतात.
तर हां, तर भरत आला त्यांच्या एका नातेवाईकाला पहिले झालेला, मावशीला झालेला, तर त्यांना फरक पडला.
हो हो होय झालेला. हो हो हो. आमच्या मावशीला मुतखड्याचा त्रास होता, तर मग तो एकदम त्रास आता एकदम भारी झाला, मस्त. म्हणजे आता काही कशाचा त्रास होत नाही आणि फार बेस्ट, म्हणजे असा एकदम फरक पडून गेला एवढा. म्हणजे दवाखान्यात गेली भरपूर ठिकाणी असा झाला, म्हणजे औषध गोळ्या वगैरे घेतला बाहेर, तरी काही फरक नाही पडला. पण दादाचा आयुर्वेदिक औषध दिला ना, ते एकच नंबर. तर मी मित्रांनो तुम्हाला सांगतो काय, दादाचा युट्यूब चॅनल आहे रामबाण उपचार प्रकाश कचरे दादा, असं तुम्ही नाव सर्च केला ना युट्यूबला तरी दादाचा चॅनल येऊन जातो. त्या चॅनलवर तुम्हाला एकदम खोल माहिती पाहता येईल, एकदम सविस्तर, वनस्पती कशी आहे, कसा, कारण प्रत्यक्षात तुम्ही पहा असा प्रोसेस त्याची कशी आहे, कसा घ्यायचा औषध, कसा टाकायचा, कसा खायचा, सकाळी काय उपवासपोटी, सगळी सगळी प्रोसेस आहे.
बरोबर.
आता दादाला कसा दुसरी पण कामं राहतात, तुम्हाला सगळी सांग सांगणे शक्य नाही प्रत्यक्षात असा.
बरोबर.
मग तुम्ही युट्यूबला जाऊन पहा आणि युट्यूबला दादाचा चॅनल आहे, तर ते चॅनलवर तुम्हाला सगळी माहिती औषधांची भेटून जाईल.
हां, जर तुम्हाला नाही समजलं तर कमेंट करा, मी त्या कमेंटमध्ये तुम्हाला नक्कीच उत्तर देईन.
हा, कमेंट्स करा, दादा रिप्लाय देतील असं. आणि दादा इंस्टाग्रामला सुद्धा आहेत, इंस्टाग्रामला पण त्यांचे शॉर्ट व्हिडिओ, तेचप्रमाणे फेसबुकला पण आहेत, फेसबुकला पण आहेत, तर फेसबुकला पण दादा फेसबुकला हा पेज आहे.
हां, फेसबुकला माझा प्रकाश कचरे म्हणून पेज आहे, त्याच्यावर पण मी माहिती देत असतो, तो फॉलो करून ठेवा, तुम्हाला नक्कीच त्याचा उपयोग होईल.
उपयोग आहे, नक्की फायदा झाला म्हणजे आम्हाला झाला, तर आज आम्ही आलो भेटायला दादाला. <laughs> तसा तुम्ही पण एक दिवशी घेसाल औषध आणि बरं होशील ना, तर दादा नाव घेसाल, <laughs> भारी वाटत दादा, कारण की ही आपली एक म्हणजे आपण आदिवासी भागात राहतो ना, ते भरपूर अशा औषधी वनस्पती आहेत, ते लोप पावत चालले आहेत, पण दादाने आज टिकवायचं काम केलंय.
आणि माझ्या औषधाने जेव्हा जेव्हा फरक पडतो ना, तर मला खूप समाधान वाटते, तेच फक्त एक समाधान. हो,
टिकवायचंच नाही असं नाही, बाकीच्या लोकांचं काम काय राहतं, फक्त नावापुरतं राहून जातं, माझ्याकडे हे औषध आहे ते औषध आहेत, पण त्या लोकांना सांगायचे नाही. ते सांगाय असं राहतं ना काय बाबा एखादी वनस्पती एखादीला सांगली तर ते तो दुसरा ज्या फायदा घेईल, तसा काही दादाचा असा नाही. दादा उलट सगळीकडे ऑल सोशल मीडियाला सगळीकडे प्रसारित करतो काय औषध आहे तर तुम्हाला शक्यतो तुम्ही घर बसले तुम्ही ह्या घेऊ शकता.
हो हो
आणि आता डॉक्टरकडे गेला तर डॉक्टर त्या डॉक्टर सगळा लिहून देतो, तर मग तिथे पैसे घेतो डॉक्टर.
हो, हे तपासण्या वगैरे सगळं.
मग प्र हा तपास साधा तपास आहे तरी पैसे घेतो, औषध गोळ्याच्या मेडिकलवाला वेगळा घेतो.
बरोबर.
ते तुम्हाला हजार पाचशे रुपये मध्ये खर्च पडतो. दादाकडे आला तर तुमचा समजा काय थोडाफार म्हणजे असेल दादा समजा बाहेरून काही वस्तू विकत आणायला लागत आहे लांबून, समजा गोटी नाशिक लांबून दादा सांगत होता, तर मग ह्या लांबून आणला तर ते थोडाफार खर्च राहतो थोडासा असा.
हो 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 बरोबर बरोबर. हां, काही गोष्टी.
आणि ज्या जवळच्या वस्तू आहेत तर दादा तुम्हाला विनामूल्य पण म्हणजे काय जे ना असा देतात.
हां हां, काही शंभर दोनशे रुपये फार तर आला तर, नाही तर बाकीचे तर मी मोफतच देतो.
तर मग फारच भारी असं आता औषधी वनस्पती दादांकडे आहेत आणि दादा ह्या टिकवायला काम करतो. आणि जसे आपल्या आदिवासी म्हणजे सांगला तसं ना आपले संस्कृती आहे किंवा परंपरा आहे, जशी भाषा आहे तशा औषधी वनस्पती पण ह्या टिकवल्या पाहिजेत, लोकांपुढे नेल्या पाहिजेत.
बरोबर.
तर मग फारच भारी दादाचं ते एकच नंबर काम चांगलं आहे, मला फार भारी वाटत अभिमान आहे.
हां हो हो हो. आणि मंडळी बरं का, जे आपल्या आदिवासी समाजात ना बऱ्याचशा जणांना हे आयुर्वेदिक औषधाची माहिती आहे, परंतु असं काय झालं ना का आपल्या पोटच्या पोराला पण न सांगितल्यामुळं हां तर काही औषध अशी नष्ट होत चालले.
न सांगता ना सांगतच नाही, नष्ट होत चालले.
तर हा एक माझा उद्देश, एक प्रयत्न, आपली औषधं लोकांना प्रसारित हो, त्याचा फायदा व्हावा.
हो फायदा हो हो
तर आज भरत आला तर मलाही खूप बरं वाटलं, कारण त्याच्या त्याला त्याच्या पेशंटला फरक पडला.
भारी वाटलं. हो
तर मंडळी, एक नांदेडचा पेशंट होता, त्याचाही रिव्ह्यू तुम्हाला ऐकवतोय.
नमस्कार, मी ओंकार चव्हाण, नांदेड येथील रहिवासी आहे. मला बऱ्याच दिवसापासून किडनी stone चा त्रास होत होता, परंतु ठिकठिकाणी उपचार घेतले तरी पण मला काही फरक जाणवत नव्हता. तर आमच्या मित्रांनी म्हणजे सूर्यवंशी साहेबांनी मला कचरे साहेबांचा एकदा औषध घेऊन बघ असे सांगितले. पण मी बा म्हटलं बऱ्याच दिवसा बऱ्याच डॉक्टरांचा घेतला आहे, चला सरचा एकदा ट्राय करून बघू. तर मी घेतलं तसंच, तर दोन दिवसात मला चमत्कार प्रकारे फायदा जाणवला. खरंच खूप धन्यवाद सर, तुमच्या औषधामुळे मला खरंच खूप फायदा झाला. धन्यवाद.
यूट्यूबला, फेसबुकला, इंस्टाग्रामला सपोर्ट करा. प्रकाश कचरे असं नाव टाकला तरी येईल, रामबाण उपचार असा तरी येईल. आणि जर नाही वाटला तर मग कमेंट्समध्ये पाठवा किंवा मला मेसेज करा ना दादाला मेसेज करा. दादाच कमेंट्स कमेंट्समध्ये सांगला तरी दादा तुम्हाला लिंक वगैरे असा काहीतरी टाकून देईल, किंवा तुम्हाला काय तर नंबरची वगैरे म्हणजे नंबर बिंबर लागला आपल्याला तरी दादा तुम्हाला सपोर्ट करेल.
आणि भरतनी बरेचसे वेळा माझ्या चॅनलची त्याच्या यूट्यूबवरही माहिती देतोय, इंस्टाला तरी टाकलेलं आहे भरतनी.
हा मग मी टाकतो व्हिडिओ. हा त्याच्यावर बरोबर बरोबर.
तर तुम्ही त्यालाही कमेंट केली तरी मला पोहोचून जाईल आणि मलाही केली तरी पोहोचून जाईल.
हा ठीक तरी. हा चालेल चालेल, नमस्कार.
धन्यवाद.